मित्रांनो, पाण्यात मगरीने जर हल्ला केला तर त्यापासून वाचणं अतिशय अवघड असतं. अनेक वेळा मगरीने दुसऱ्या प्राण्याला जमिनीवरून ओढून पाण्यात नेल्याचाही व्हिडिओ पाहायला मिळतात. सध्या मगरीच्या हल्ल्याचा असाच आणखी एक व्हिडिओ पाहायला मिळत आहे. त्यात मात्र एका म्हशीने मगरीलाच पाणी पाजलंय. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये दिसतंय की अनेक म्हशी तलावात एकत्र पाण्यात मस्ती करतायत. तेवढ्यात मधूनच एक मगर बाहेर येऊन म्हशीवर हल्ला करते. मगरीच्या या हल्ल्यामुळे तिथे उपस्थित असलेल्या सगळ्या म्हशींमध्ये खळबळ उडते. सर्व म्हशी घाबरून तलावातून मोठ्या वेगाने पळू लागतात. पण मगरीने एका म्हशीला पकडलंच. मगर तिच्या मजबूत जबड्याने म्हशीचं नाक पकडते. खूप प्रयत्न करूनही म्हैस मगरीच्या जबड्यातून सुटू शकली नाही. यानंतर आपली ताकद दाखवत म्हैसही मगरीला पाण्यातून ओढून बाहेर जमिनीवर आणते. तरीही संकटात सापडल्यावरही म्हैस हिंमत हारत नाही आणि सर्व शक्ती पणाला लावून सतत मगरीच्या जबड्यातून मुक्त होण्याचा प्रयत्न करते. शेवटी मगरीने आपला जबडा थोडासा सैल करताच म्हैस बळाचा वापर करून स्वतःला मगरीपासून वेगळं करते. यानंतर म्हैस मगरीच्या जबड्यातून सटकते आणि मगर मात्र आपलं तोंड बारीक करून पुन्हा पाण्यात जाते. मित्रांनो, खरंय, शेवटपर्यंत मेहनत घ्या, हिंमत हारू नका. शेवटी आपल्या मेहनतीचं फळ आपल्याला मिळतंच. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं नक्की आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.